या निमित्ताने एक विषय डावोसचा देखील या ठिकाणी आला. हो, व्हॅल्युएशन चालू केलंय ऑलरेडी. आता
मला त्यावेळेस होतं पण का झालं नाही.
जयंतरावनी देखील, आता जयंतराव
दोन हजार तीन साली म्हणून तुम्ही व्हॅल्युएशन
येस, प्रॉब्लेमच तो आहे की तुम्ही चुकी, जयंतराव तुमचा प्रॉब्लेम तुम्ही चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी राहता आणि चुकीच्या गोष्टी सांगता. योग्य गोष्टी योग्य लोकांसोबत योग्य वेळी सांगितल्या तर त्या कार्यान्वित होतात.
माझ्यासारखं करत नाही.
हा, तुम्ही दादांचं ऐकत नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे आणि माझंही ऐकत नाही प्रॉब्लेम आहे. तर जयंतराव सारख्या नेत्यांनी तरी राज्यात येणाऱ्या गुंतवणुकीवर शंका उपस्थित करू नये. आमचे रोहित दादा वगैरे ठीक आहेत, त्यांनी केली तरी चालू शकतं, ते तुलनेनं तरुण आहेत, म्हणजे ते काही अनभिज्ञात असं नाही, तुलनेनं तरुण आहेत, त्याच्यामुळे तरुण माणसांनी केलं, वरुणनी केलं चालू शकतं, पण तुम्ही तरी हा नाही. म्हणून आपले सुप्रसिद्ध गझलकार सुरेश भट काय म्हणतात, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, साऱ्याच शंकांची अशी मागू नको उत्तरे, असतात शंकेखोर जे त्यांचे कधी झाले बरे. आणि म्हणून आपण पंधरा लाख सत्तर हजार कोटी रुपयाच्या गुंतवणुकीचे चौपन्न सामंजस्य करार त्या ठिकाणी केले. यातल्या पंचेचाळीस करारांमध्ये आत्ताच सिरियस प्रोग्रेस आपला झालेला आहे. आणि मला या निमित्ताने सांगायचं आहे की